साहेबांच्या बरोबर.
ही ही फ्रेम घेऊया. I I I I
Ready sir?
हो.
बोला.
गेल्या जुलै महिन्यामध्ये केंद्रीय अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प मांडला, त्याच्यामधून देशातल्या सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करणं, समाजातल्या प्रत्येक घटका प्रत्येक घटकाच्या गरजा लक्षात घेऊन त्यांच्यासाठी व्यवस्था करणं आणि देशाच्या आर्थिक प्रगतीला चालना देणं हे उद्देश समोर ठेवून तो अर्थसंकल्प मांडलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये रोजगार निर्मिती, महिला सक्षमीकरण, शेतीची सुधारणा आणि विकास, शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये वाढ, शेतमालाच्या उत्पादनावर प्रक्रिया करण्याच्या व्यवस्था आणि त्यांच्यासाठी बाजारपेठा, पायाभूत सुविधांचे विकास, रेल्वेचा विकास या गोष्टींवरती भर दिलेला आहे. आणि यांच्या माध्यमातून देशाच्या विकासाला चालना देण्याचा, देशाच्या विकासाची गती कायम राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा अर्थसंकल्प मांडत असताना भारत एका विशिष्ट परिस्थितीमध्ये उभा आहे. जगातल्या पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून आज आपण उभे आहोत. आपल्याकडे असलेला विदेशी चलनाचा साठा आणि सोन्याचा साठा हा लक्षात घेतला तर या विदेशी चलनाच्या साठ्यामध्ये आपला चौथा क्रमांक लागतो. आपण चौथ्या क्रमांकावर आहोत आणि पहिल्या पाच अर्थव्यवस्थांपैकी आपण एकमात्र असे आहोत की ज्याच्या विकासाला, ज्याच्या आर्थिक उत्पन्नाच्या वाढीला अजूनही गती आहे, वेग आहे. बाकीच्या चार अर्थव्यवस्थांचे विकास वाढीचे वेग हे एकतर मंदावलेले आहेत किंवा उणे झालेले आहेत. आपणच अजून चांगल्या स्थितीमध्ये आहोत. अशा परिस्थितीमध्ये भक्कम पायावर उभे राहून आपण हा अर्थसंकल्प मांडतो आणि या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून भावी काळामधल्या समर्थ संपन्न भारताची रचना कशी करता येईल याची मांडणी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलेली आहे. हा अर्थसंकल्प जनतेच्या अपेक्षा पूर्ण करेल असा आम्हाला विश्वास आहे. याच अर्थसंकल्पामध्ये ज्या कर रचनेमध्ये बदल सुचवले, सुधारणा सुचवल्या आहेत, त्याचा फायदा मध्यम वर्गाला मिळायला लागलेला आहे. त्याचं करपात्र उत्पन्न, त्याला ज्या उत्पन्नावर कर लागत होता त्या उत्पन्नाच्या मर्यादा वाढल्या आहेत आणि त्याचबरोबर जो लागणारा कर होता तोही कमी झाला आहे. त्यामुळे मध्यम वर्गाला सुद्धा या अर्थसंकल्पामधून मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा पद्धतीने हा अर्थसंकल्प जास्तीत जास्त लोकांना जवळ घेणारा, जास्तीत जास्त लोकांचं समाधान करण्याचा प्रयत्न करणारा अर्थसंकल्प आहे.
विरोधक कायमच या संदर्भात बोलतायत, त्या संदर्भात तुमची काय नेमकी त्यांना सांगणार?
जे कोणी विरोधक या अर्थसंकल्पावरती टीका करतायत, दुर्दैवाने ते अर्थसंकल्प न वाचता न बघता टीका करतायत. एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रासाठी काही तरतूद नाही म्हणून एक आरडाओरडा सुरू झाला, लगेच संसदेमध्ये निदर्शनं करण्याचा उद्योग केला गेला. खरं तर स्वातंत्र्यापासून आजपर्यंत गेल्या पंच्याहत्तर वर्षात जेवढे अर्थसंकल्प मांडले गेले त्यातल्या कुठल्याही अर्थसंकल्पात कुठल्याही मंत्र्या अर्थमंत्र्याने प्रत्येक राज्यासाठी काय तरतुदी केल्या हे सांगितलेलं नाही. कुठल्या तरी एका दोन राज्यांचा उल्लेख विशिष्ट कारणांसाठी केला जातो, पण याचा अर्थ बाकीच्या राज्यांसाठी काही नाही असं होत नाही. याही अर्थसंकल्पामध्ये आंध्र प्रदेश आणि बिहारचा उल्लेख जरी केला गेला तरी या दोघांना मिळून जे पॅकेज दिलंय त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त तरतूद एकट्या महाराष्ट्रातल्या एका प्रकल्पासाठी आहे आणि ते म्हणजे महाराष्ट्रातला वाढवण बंदर. शहात्तर हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. हा प्रकल्प जेव्हा पूर्ण होईल तेव्हा भारतातलं नाही तर आशियातलं सर्वात मोठं बंदर वाढवण बंदर असेल आणि त्याच्यातून जी रोजगार निर्मिती होणार आहे, दोन लाख थेट रोजगार नव्याने निर्माण होणार आहेत आणि शिवाय अनुषंगिक उद्योग व्यवसाय जे उभे राहतील त्याच्यामधून निर्माण होणाऱ्या रोजगारांची संख्या अधिक असेल. रेल्वेच्या सुधारणेमध्ये सोळा हजार कोटी रुपये महाराष्ट्राच्या वाट्याला आलेले आहेत. राष्ट्रीय महामार्गांची सुधारणा, नवे राष्ट्रीय महामार्ग, दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, राष्ट्रीय पेयजल योजना अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या योजनांमधून करोडो रुपयांच्या तरतुदी महाराष्ट्राच्या वाटेला आलेल्या आहेत. जर हा अर्थसंकल्प थोडासा उघडून वाचण्याचे कष्ट घेतले असते तर हे सगळ्यांना समजलं असतं, परंतु ठीक आहे, त्यांनी नाही वाचले तरी आम्ही जनतेपर्यंत सांग पोचवतो, जनतेला हे समजतंय आणि त्यामुळे मला विश्वास आहे की जनता कुठल्याही अपप्रचारावर विश्वास ठेवणार नाही.